शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे दूधगंगा नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या इसमाचा मगरीच्या हल्ल्यात लक्ष्मण कलगी ठार. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दत्तवाड शाखेचे सेवानिवृत्त कर्मचारी लक्ष्मण कल्लाप्पा कलगी, राहणार दत्तवाड, वय 59, सकाळी आंघोळीला गेले असता त्यांच्यावर सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी सकाळी दत्तवाड सदलगा पुलाजवळील दूधगंगा नदीतील जॅकवेलजवळ मगरीने केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले. सामाजिक कार्यकर्त्याच्या मदतीने मृतदेह पाण्यातून काढण्यात आला. अत्यंत मनमिळावू बोलके व्यक्तिमत्व हरपल्याने दत्तवाड परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्तीनंतरही रोजंदारीवर जिल्हा बँकेत सेवा बजावत होते. दत्तसागर कारखान्याचे कर्मचारी चंद्रशेखर कलगी यांचे ते चुलते होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सुने, नातवंडे व असा परिवार आहे. वारंवार होणाऱ्या मगरीच्या हल्ल्यातून दत्तवाड परिसरातील शेतकरी नागरिकांची व प्राण्यांची सुटका कधी होणार, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. आतापर्यंत मगरीने केलेल्या हल्ल्यात सदलगा येथील शेतकऱ्यास प्राण गमवावा लागत होता. तसेच काही व्यक्तींवर केलेल्या हल्ल्यात दैव बलवत्तर म्हणून जीव वाचला होता, तर घोडा, मेंढी ठार झाले होते. वेळोवेळी मगरीचा बंदोबस्त करण्याच्या मागणीला वाटण्याच्या अक्षता लावल्याने तीव्र प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटत आहेत.